केलेलं आहे मागील आठवड्यापूर्वी आमची पुण्यामध्ये पत्रकार परिषद झाली त्यामध्ये आम्ही मराठा व ओबीसी एकजूट करण्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि त्या संदर्भामध्ये आज मुंबईमध्ये सुद्धा पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे जर मनोज जानगे पाटील साहेबांनी जर सांगितलं त्यांनी जर आदेश दिले तर मी छगन भुजबळ साहेब यांच्या विरोधामध्ये नाशिकमधून उमेदवारी लढवायला तयार आहे त्यांनी जर नाही सांगितलं तर मी इलेक्शनला पण लढणार नाही आज आपण पाहतोय की मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून माने मनोज जारंगे पाटील हे उपोषण करतायत पंधरा पंधरा दहा दहा दिवस उपोषण करतायत त्याची दखल राज्य सरकार घेत नाही त्यामुळं आज आम्ही सुद्धा ओबीसीचा पाठिंबा माननीय मनोज जारंगे पाटील यांना जाहीर केलेला आहे जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ओबीसी समाज, तो समाज हा त्यांच्या माग उभा राहणार आहे ओबीसी मराठा हे एकत्र येतील ओबीसी मराठा एकत्र आल्यानंतर या राज्याची सत्ता मान्य मनोज जनंगे पाटील यांच्याकडे जाणार आहे त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे माननीय मनोज जरांगे पाटील हे आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत दोन तीन दिवसानंतर ते बाहेर आल्यानंतर त्यांची ते, ते, ते काय पुढं परिस्थिती काय पुढं चर्चा करतायत किंवा कशा पद्धतीनं ते पुढील राजनीती करतायत त्यांनी जर सांगितलं की बाबा आपल्याला महाराष्ट्रामध्ये आमदारकीला लोक निवडून आणायचे आहेत तर आम्ही त्यांच्याबरोबर इलेक्शन येणार आहोत त्यामध्ये सुद्धा आम्ही ते सांगतील त्या पद्धतीने आमचे पण लोक आम्ही निवडणुकीला उभे करणार आहोत त्यामुळं आम्हाला एक सांगायचं आहे मनोज जारांगे पाटील साहेबांनी जर आदेश दिले तो दिल राज करना मी शोर तर महाराष्ट्रातील राजकारण आम्ही ढवळून काढल्याश्वर राहणार आता असं आहे माननी मनोज जारांगी पाटील हॉस्पिटल असल्यामुळे ते काय बोलणार नाहीत पण पुढील आठवड्यामध्ये ते त्यांची राजकीय नीती काय असेल त्यांच्या मनात काय चौथ्या आघाडी आहे का पहिल्या आघाडी आहे पण तुम्हाला सांगतो जर मनोज जारांगे पाटील साहेबांनी जर राजकारणात जर आले तर आमची पहिली आघाडी राज्यामध्ये असणार आहे पहिली चौथी नाही तिसरी नाही दुसरी नाही पहिली आघाडी असणार आहे आणि आमचे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून आलेशिवाय राहणार नाहीत आता असं आहे की सरकारच्या मागे ओबीसीची ताकद आहे असं सरकार म्हणत जर माननी मनोज जारंगी पाटील साहेबांच्या जर मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ओबीसी नाराज होईल आणि ओबीसीच्या काय मागण्या मान्य केल्या तर मराठा नाराज होईल त्यामुळं राज्य सरकार हे दुधा मनस्थितीत आहे इकडं देवेंद्र फडणवीसांनी मारल्यासारखं करायचं आणि इकडं एकनाथ शिंदे साहेबांनी रडल्यासारखं करायचं हीच त्यांची भूमिका आहे ही भूमिका मान्य जारांगी पाटील साहेबांनी ओळखली असल्यामुळं पुढील काळामध्ये काय होईल हे तुम्हाला पुढील आठवड्यामध्ये कळेल आणि याला जे आहे ना आम्ही नाव दिलंय ओम म्हणजे ओबीसी आणि मराठा दोघांनी मरा म्हणून एक शब्द जर काढला पक्ष नाही